संगमनेरचा उल्लेख कुठं पुस्तकांमध्ये असं अ, वाचलेला आहे, ऐकलेला आहे, बऱ्याच वेळा कानावरून गेलेला आहे संगमनेर. सातारा. <chuckles> आम्ही सातारकर आहोत आणि कुठं जरी गेलं तरी आमच्या भाषेवरूनच आमची ओळख होते की अरे तुम्ही सातारी का असं. तर तुम्ही कधी आला आहात का दादा सातारा जिल्ह्यातील सातारा सात काही कामानिमित्त किंवा सातारा जिल्ह्यातल्या कुठल्या ठिकाणी? <chuckles> नक्कीच, नक्कीच. नक्कीच सर्व सांगणं सोपं नाहीये. असो, पण सातारा जिल्हा हा क्रांतिकारकांचा जिल्हा आहे. अच्छा. आणि साताऱ्याला यायचं म्हटलं की बऱ्याच लोकांना सुरुवातीला कुठं जावंसं वाटतं तर कास पठारावरती. जे कास पठार आहे ते एक अतिशय वैशिष्ट्यपूर्ण ठिकाण आहे सातारा जिल्ह्यातलं. जिथं सप्टेंबर महिन्यामध्ये विविध प्रकारची आणि विविध रंगांची फुलं त्या पठारावरती उमललेली तुम्हाला दिसतील. आणि असं हे कास पठार हे वैविध्यतेनं नटलेलं आहे. जर कधी कुणाला यायचं असेल तर सातारा जिल्ह्यातील कास या ठिकाणी असलेलं कास पठार आहे ते बघायला नक्की या. Vihanbaby एकच. जे नवीन दर्शक आमच्यासोबत जोडले गेलेले असतील <clears throat> त्यांनी कृपया आमच्या YouTube चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
नवीन दर्शकांचं स्वागत आहे आमच्या YouTube चॅनलवरती. आपण कुठून आमच्यासोबत जोडले गेलेले आहात नक्की कमेंट करून सांगा. ला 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 ला. ला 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 ला.